एव्हेल शिशुविहार संस्थेने या विद्याभारती या कार्यक्रमाअंतर्गत हे जो कार्यक्रम आयोजित केला होता माता पालकांसाठी, तो अत्यंत कौतुकास्पद असा आहे. कारण सगळ्या पालक अगदी स्वतःचा घरचा कार्यक्रम असल्यासारख्या आल्या, संख्येने खूप मोठ्या प्रमाणात होत्या आणि त्यांनी शांतपणाने सगळे विचार ऐकून घेतले. खूप हा कार्यक्रमाचंच फार कौतुक वाटलं, खूप छान वाटलं. धन्यवाद.
आज या कार्यक्रमाला ज्या संख्येने आज माता पालक उपस्थित होत्या त्याच्यानं असं जाणवतं की त्यांचे पण मनातून चांगली जागृती होते आणि आपली पाल्य जिथे शिकतायत तर त्या ठिकाणी ज्या काही उपक्रम असतील त्याच्यात आपण सहभागी झाल्यानंतर आपण आपल्या पाल्यांना चांगलं घडवू आणि समाजाच्या प्रती आपले जे काही ऋण आहे तर ते आपण परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार. आज आपण हा जो कार्यक्रम केला सप्तशक्ती, स्त्रीमध्ये ज्या सात शक्ती आहेत त्या सात शक्तीच्या आधारावर स्त्री काय करू शकते आणि त्याचा उपयोग तिच्या कुटुंबाला, समाजाला आणि राष्ट्राला कशा पद्धतीने होतो, त्याकरता आपण आज दोन वक्ते बोलवले होते. त्याच्यातल्या एक सुचेताताई गोखले आणि एक धनश्रीताई साने, आणि त्यांनी अतिशय उत्तम रीतीने आपल्या या विकासामध्ये, देशाच्या विकासामध्ये स्त्रीचं काय महत्व आहे, आजची कुटुंब व्यवस्था मोडकळीला येऊ नये म्हणून काय काय करणं गरजेचं आहे हे सांगून आपली संस्कृती कशी जपायला हवी याचं उत्तम मार्गदर्शन केलं आणि त्याचा सगळ्यांनी आज लाभ घेतला. त्याच्याकरता अनेक माता पालक हजर राहिल्या आणि अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम झाला. त्याचा नक्कीच चांगला परिणाम होईल असं आपण म्हणू शकतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.